मंडळी ब्लॉगर रुषा आणि सिद्धनाथाच्या नावानं चांगलं तर आज आहे दसरा म्हणजे विजयादशमी तर आपण त्याबद्दल पूर्ण माहिती घेऊ नमस्ते मी श्री हरिभाऊ भास्कर गुरु विजयादशमी ह्याचा अर्थ असा की इथून पुढे सिद्धनाथ नाथ महाराजांच्या वार्षिक उत्सवातला पहिला उत्सव हा सुरू होतो या दिवशी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्ती सालकर घरी जातात त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी स्नान वगैरे करून आरती वगैरे करून त्या ठिकाणी देवाची पूजा होते पूजा झाल्यानंतर म्हणजे दुपारी त्यावेळेला पावणे तीन वाजता शेजार झाली की मूर्ती ढोल वगैरे वाजवत फटाक्या एज वगैरे स्वागत करत देवाचं असं सालकरांच्या घरी प्रतिवर्षी दसऱ्याला त्यांचं स्वागत होतं त्या ठिकाणी आंघोळ स्नान क घालून नवीन पोशाख परिधान करून त्या ठिकाणी सिद्धनाथ माता जोगेश्वरीची आरती करून मंदिरात पालखी सजवली जाते साडेपाच वाजता पालखीतून सालकऱ्यांच्या घरून नदीच्या पलीकडं सीमा सीमा म्हणजे जे गावाच्या हात असेल त्याच्या पलीकडं नदीच्या पलीकडले जाऊन त्या ठिकाणी देवाचं जे चांदी जी काठी असते मानाची ते सोनं जे असते आपल्याचे पानं म्हणजे आज त्याला सोन्याचा मान असतो देवाची जी ढाल तलवार असते ते त्या सोन्याला लावली जाते आणि तिथे येणारे लाखो भाविक त्या सोन्याचं लुटणं करतात आणि मग त्या ठिकाणी सिद्धनाथाची पालख्याला की त्या ठिकाणी यलमाची येते आंबाबाईची येते तिथून पुन्हा पालखीतून देव पूर्ण नगर प्रदक्षिणा चालू होते मग आजपासून विजयादशमी दसऱ्यापासून पहिला दिवस आजचा की वर्षातून पाच वेळा दिवस सालकऱ्यांच्या घरी येतात पण आजचा पहिला सण असा आहे की तो पहिल्यांदा सालकऱ्यांच्या घरी देऊ येतात त्याला विजयादशमी किंवा दसरा म्हटलं जातं धन्यवाद धन्यवाद